मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सोमवारी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी ओबीसी समाजाच्या आपल्याच कार्यकर्त्याच्या हातून स्वतःचे चिखलाने माखलेले पाय धुवून घेतल्याचा प्रकार सोशल मीडियासह सर्वत्र व्हायरल झाला. या घटनेचा भाजपच्या वतीनं महाराष्ट्रभर निषेध व्यक्त केला जातोय. बुलढाणा येथे सुद्धा आज दिनांक 19 जून 2024 रोजी भाजप नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात भाजप महिला मोर्चा तसेच युवा मोर्चाच्या वतीनं स्थानिक वसंतरावजी नाईक चौकात निदर्शने करून नाना पटोले यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांच्या फोटोला काळ्या फुल्या मारत तसेच काँग्रेसांनी नाना पटोले यांच्या विरोधात घोषणाबाजी करत जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केला. नाना पटोलेंचा हा प्रकार म्हणजे काँग्रेसी प्रवृत्तीच्या हुकुमशाहीचं लक्षण आहे. ओबीसी समाजाच्या एका सामान्य कार्यकर्त्याला अशा प्रकारे चिखलानं माखलेले पाय धुवायस लावणं हा अतिशय असभ्य आणि निंदनीय प्रकार आहे. या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. यानंतर महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ स्मिताताई चिकटकर यांनीही तीव्र शब्दात या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. या निषेध आंदोलनामध्ये भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुनील देशमुख, बुलढाणा तालुका अध्यक्ष मोहन पवार, मोताळा तालुका अध्यक्ष गजानन घोंगडे, भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ स्मिताताई चिकटकर, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनायक भाग्यवंत, भाजप युवा मोर्चाचे नेते योगेश सिंग राजपूत, भाजप कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष दत्ता शिंदे, भाजप महिला मोर्चा माजी जिल्हाध्यक्ष सौ सिंधुताई खेडेकर, सौ अलकाताई पाठक, सौ शोभाताई ढवळे, भाजप महिला शहराध्यक्षा सौ वर्षाताई पाथरकर, तालुका सरचिटणीस सतीश देहाडराय, अनंत शिंदे, प्रदीप सोनटक्के, वैभव लाड, ईश्वरसिंग राजपूत, पवन बगाडे, सुदर्शन कांबळे, श्री गीते यांसह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.